साखळी उपोषण जिल्हा परिषद कार्यालयासमोर. प्रमुख मागण्या: संस्थेने ठेक्याने घेतलेल्या जिल्हा परिषद अंतर्गत जारीकोट, सायखेड, बोळसा, करखेली, चिकणा येथील तलावात बाहेरच्या लोकांकडून उमरी माळकवठा मोठ्या प्रमाणात मासेमारी करून संस्थेत रक्कम न करता परस्पर सत्तर लाखाचा अपहार केल्या प्रकरणी व परिसरातील मच्छीमारांना वंचित ठेवणाऱ्या रमेश सायन्ना कुंभारे यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा. जारीकोट मच्छीमार संस्थेच्या मूळ सभासदांना व स्थानिक मच्छीमारांना संस्थेने ठेक्याने घेतलेल्या जिल्हा परिषदच्या उपरोक्त तलावामध्ये मासेमारी रोजंदारी उपलब्ध करून देण्यात यावी. सभेचे सभासद नसलेल्या व्यक्तींना सहकार कायद्याने उल्लंघन करून आमच्या तक्रारीची दखल न घेणाऱ्या सहाय्यक निबंधक सहसंस्था दुग्ध नांदेड यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. आमच्या तक्रारीची दखल न घेणारे धर्माबाद पोलीस स्टेशनचे बीट जमादार सोमनाथ शंकर मठपती यांना त्वरित निलंबित करण्यात यावे व प्रशासक काळात बेकायदेशीरपणे संस्थेत सभासद केलेल्या व्यक्तींचे नावे संस्थेतून कमी करण्यात यावीत या मागणीसाठी साखळी उपोषण करण्यात आले आहे. A M K news, Nanded.
मी महेश गोपाळराव निलेवार, अखिल भारतीय भोई समाज सेवा संघ जिल्हा उपाध्यक्ष नांदेड. आमचे जारीकोटचे मच्छीमार संस्था, मच्छीमार सरकारी संस्था हे उपोषण मंगळवारी चोवीस तारखेपासून बसलेले आहेत. उपोषण जिल्हा परिषद समोर बसलेलं आहे. तरी जर यांच्या मागण्या मंजूर नाही झाल्या तर आम्ही अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेमार्फत तीव्र आंदोलनाचा इशारा देत आहे. शासनाने तर अजून काही दखल घेतली नाही, तरी शासनाने लवकर यांच्या मागण्या मंजूर करून आम्हाला योग्य ते न्याय देण्यात यावे.
भारतीय भोई समाज सेवा संघ नांदेड जिल्हा अध्यक्ष शंकररावजी खंडागळे आणि जारीकोट या इथले उपस्थित इथं उपोषणला भेट देण्यासाठी संघटनेचे पदाधिकारी सर्वजण आलेले आहेत. या ठिकाणी संघटनेच्या मार्फत जर जारीकोट यांना जर न्याय ना न्याय नाही जर मिळाला तर आम्ही तीव्र व आंदोलन आम्ही करू. अखिल भारतीय भोई समाज सेवा संघच्या मार्फत नांदेड जिल्हा अध्यक्ष शंकर खंडागळे.
शासनाला आम्ही मागणी करणार, आम्ही कलेक्टर मा ऑफिस यांना.
मूळ मी जारीकोटचा, जारीकोट रहिवासी असून मी दी मच्छीमार सहकारी सोसायटी जारीकोटचा मूळ सभासद आहे. आमच्या संस्थेने ठेक्याने घेतलेल्या सायखेड, जारीकोट, चिकना, बोळसा, करकेली ह्या तलावामध्ये श्री रमेश सायना कुंभारे बाहेरचे माणसं आणून माळखोटा, उमरी, कोंडलवाडी या पाच वर्षामध्ये सत्तर लाख रुपयाची अफरातफरी केली. हां, दी जारीकोट मच्छीमार सभासदात सभासदाच्या आम्ही मूळ सभासदांना डालावून म्हणजे त्यांना न सांगता पोलीस केस करणे असे दा दाबून दुबून कोण्या म मच्छीमार जर गेला मासेमारी करायला तर पोलीसवाल्याचं फोन करायचं, पोलीसवाल्याला सांगायचं तू का मासेमारी करा, तुला चोरीचा आरोप टाकतो, असं करून केसेस करण्याचा प्रयत्न करत होता आणि त्याला दाबावत होता. दोन, संस्थेत व मूळ कारण म्हणजे संस्थेमध्ये प्रशासकाने प्रशासकाला कुठेही समजा अधिकार नाही की सभासद करण्याचा. प्रशासक काळामध्ये सभासद होऊन आणि चेअरमन झाला, जे की ऑडिट रिपोर्टमध्ये सरळ स्पष्टपणे लिखित आहे की पी जी पप्पुलवार प्रशासक यांनी जे सभासद केले ते कोणत्याही कायदा महाराष्ट्र अधिनियम एकोणीस साठच्या याच्यामध्ये कुठेही कोणाची परवानगी नाही. समजा चेअरमनची प्रशासक असताना, चेअरमन असताना आणि कोण्या डायर प्रमुख मागण्या आमच्या की रमेश सायना कुंभारावर सत्तर लाख रुपयाची अफरातफरी करून मासेमारी केली, त्याच्यावर प्र प्रथम गुन्हा दाखल करण्यात यावा. दुसरी मागणी, आम्हाला आम्ही मूळ सभासद आहोत, आमचे मूळ सभासदांना आम्हाला मासेमारीची परवानगी द्यावी. क्रियाशील मच्छीमार आणि मासेमारांना जी आमच्यावर खोटे आरोप करून गुन्हे दाखल केले श्री सोमना शंकर सोमनाथ मठपती त्यांच्यावर त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि प्रशासकाने बेकायदेशीर जे सभासद केले त्या संपूर्ण सभासदांना संस्थेतून बाहेर करण्यात यावं.
A M K news Nanded चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा अशाच नवनवीन प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी.